पण मग ह्याला चूक म्हणावी सुप्रीम कोर्टाची?
आता हे प्रश्न पुन्हा इथे सुद्धा ना, मी तुम्हाला सांगतो तसं की आपल्याकडे प्रथा परंपरा पडत नाहीत. आता उदाहरणार्थ चंद्रचूड साहेबांनी जेव्हा सांगितलं की एखादा डिस्क्वालिफाय झाला आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार हा स्पीकरचा आहे, supreme court नाही पडणार, म्हणून त्यांनी स्पीकरकडे पाठवलं आणि सांगितलं की रिझनेबल टाईममध्ये करा. आता रिझनेबल टाईम म्हटलं तो 3 महिने हा गृहीत धरलेला अर्थ आहे सुप्रीम कोर्टाने. नार्वेकर साहेबांनी 6 महिने काहीच केलं नाही. म्हणजे आपले जे राजकारणी लोक आहेत ते मॅच्युअर नाही आहेत, ती लोकशाही मॅच्युअर होत नाही आणि तिथे प्रथा परंपरा पडत नाही आहेत आणि म्हणून सुप्रीम कोर्टाला त्याच्यामध्ये एकसारखा हस्तक्षेप करावा लागतो आहे. हे वर्षानुवर्ष मी शिकवतो आहे, म्हणजे हे काही नवीन नाही आत्ता की आता पोल्युशनचा केस आहे, फार पोल्युशन झालं तर ते पोल्युशन बोर्ड जे असेल त्यांनी दिल्लीत काहीतरी करायला पाहिजे, ते केलं नाही त्यांनी, म्हणून सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप करून 65 कारखाने बंद केले होते आणि एकदम पोल्युशन कमी झालं. आता हे सुप्रीम कोर्टाचं काम नाही आहे वास्तविक, पण एक्झिक्युटिव्हनी केलं नाही म्हणून सुप्रीम कोर्टाला त्या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागला आणि हे सगळीकडे घडतं आहे. आणि तसंच बरोबर आत्ता तामिळनाडूच्या केसमध्ये झालं आहे की वर्षानुवर्ष काही विधेयकं ही गव्हर्नरकडे दिलेली, त्यांनी ॲक्शनच घेतलेली नाही आणि म्हणून त्यांनी एक एक्स्ट्रॉर्डिनरी स्टेप घेतली 142 कलमाखाली की जी विधेयकं 3 महिन्याहून जास्त परत आली आहेत, 3 महिन्याहून जास्त गव्हर्नरनी त्याला ॲसेंट दिले नाही तरीसुद्धा त्याचं कायद्यात रूपांतर होईल. आता हे आजपर्यंत कधी झालेलं नाही माझ्या माहितीप्रमाणे की गव्हर्नरचं किंवा प्रेसिडेंटची सही नसताना विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं असं झालेलं नाही. पण 142 कलमाखाली टू मेक कम्प्लीट जस्टिस असं ते ॲक्च्युअली वर्डिंग आहे त्या कलमाचं. आत्ताच्या पारडीवाला यांनी सांगितलं की ते कायद्यात रूपांतर झालं असं धरा, तेव्हा हे करता येईल की नाही याबद्दल मी सुद्धा साशंक आहे. त्यामुळे आता ही केस जी रिफर झाली आहे, सामान्यपणे supreme court त्यांचं मत देतं, 143 खाली जर का राष्ट्रपतींनी सल्ला विचारला तर देतं. आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 15-16 केसेस तर अशा झालेल्या आहेत. एकदाच फक्त सुप्रीम कोर्टाने आम्ही सल्ला देणार नाही असं सांगितलं आहे. ते माझ्या कल्पनेने 1993 साली ज्यावेळी बाबरी मशिदीचा प्रश्न होता तर बाबरी मशिदीच्या खाली देऊळ होतं का, त्याचे अवशेष होते का, हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं काम आहे, हे आमचं काम नाही आहे, त्यामुळे आम्ही याच्यावर सल्ला देणार नाही. कायद्याचा प्रश्न असेल तर आम्ही देऊ शकतो. तेव्हा supreme court याच्यावर निश्चितच सल्ला देईल, तोही त्यांनी लवकरच द्यावा, कारण अनेक ठिकाणी घटनेचं उल्लंघन सध्या होत आहे. आता डेप्युटी स्पीकर नेमायला पाहिजे ॲज सून ॲज पॉसिबल असं म्हटलेलं आहे. याच्या आधीच्या पार्लमेंटमध्ये डेप्युटी स्पीकर नेमलाच गेला नव्हता किंवा अजूनही आत्ताच्या पार्लमेंटमध्ये माझ्या कल्पनेने लोकसभेचा डेप्युटी स्पीकर नेमला गेला नाही आहे. तेव्हा अनेक गोष्टी ज्या राज्यघटनेत लिहिलेल्या आहेत त्या होत नाही आहेत, म्हणून सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागतो. तेव्हा आपल्या राजकीय नेत्यांनी लोकशाही मजबूत कशी होईल या दृष्टीने घटनेला धरून जे घटनेला अपेक्षित आहे, इम्प्लाइड जे आहे ते सुद्धा करायला पाहिजे असं मला वाटतं.
आता ज्या वेळेला तुम्ही हा उल्लेख करताय, यातल्या अनेकशा गोष्टी या नैतिकतेच्या ग्राउंड्सवर पाहिल्या जात आहेत. तुम्ही मांडताना त्या त्याच पद्धतीने मांडतात की जर राज्यकर्तेच त्या पद्धतीने वागत नसतील तर कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणं गरजेचं आहे, योग्य मार्गावर गोष्टी आणणं गरजेचं आहे. पण याच्यामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये जो विशेष अधिकार वापरलेला आहे, त्यांनाही काही विशेष अधिकार आहेत जे आर्टिकल 142 अंतर्गत त्यांना प्राप्त झालेले आहेत, ज्याच्यामध्ये जिकडे न्याय देण्याचा विषय येतो आणि न्याय देण्यासाठी बाकीच्या यंत्रणा ज्या वेळेला कमी पडतायत किंवा त्या योग्य पद्धतीने काम करत नसतील तर त्यावेळेला सर्वोच्च न्यायालय त्याच्यामध्ये न्याय देते. 142 हा त्यांचा विशेष अधिकार वापरून. इथे त्याच्यावर सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे, कारण राष्ट्रपतींचं असं म्हणणं आहे की तो न्याय देणं कधी अपेक्षित आहे तर ज्याच्यामध्ये म्हणजे या घटने या प्रकरणामध्ये, कारण त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की Article 142 of the Constitution of India extends to issuing directions and passing orders which are contrary or to inconsistent with existing substantive or procedural provisions of the Constitution or law in force. हे त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी घटनेतच नाही त्या गोष्टी तुम्ही समोर करून आम्ही न्याय दिला असं म्हणताय, जेव्हा की तुम्ही फक्त प्रोसिजरल लॉ मध्ये 142 हे आर्टिकलनुसार तुमचे विशेष अधिकार वापरू शकता असं इथे राष्ट्रपती म्हणतात.
हा खूप कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे. कसं असतं, लॉच्या विद्यार्थ्यांना शिकवताना आम्ही कायद्याचे दोन भाग असतात, एक प्रोसिज्युरल लॉ आणि एक सबस्टँटिव्ह लॉ. सबस्टँटिव्ह लॉ म्हणजे जो प्रत्यक्ष न्यायाकरता लिहिलेला कायदा आहे तो, आणि प्रोसिज्युरल लॉ म्हणजे तो न्याय मिळवण्याकरता जी प्रक्रिया सांगितलेली आहे ती. तर याच्यामध्ये होतं काय की ही जी प्रोसिज्युरल लॉ आहे हा खूप खूप उलटापालटा वाकवला जातो वकिलांकडनं पण आणि राजकीय लोकांकडनं पण. आत्ता सिसोदियांची जी केस झाली बेलची, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने क्लिअर शब्दात सांगितलं, म्हणजे मी हे सांगितलं नसतं पण आता सुप्रीम कोर्टानेच म्हटल्यामुळे म्हणायला हरकत नाही, त्यांनी असं सांगितलं आहे की procedure is the handmaid and not mistress of justice. म्हणजे ती रखेल नाही आहे प्रोसिजर, तर ती तुम्हाला मदतनीस म्हणून दिलेलं प्रोसिजर आहे. तेव्हा ते आपण पाळलं पाहिजे. आणि तेच इथे सुप्रीम कोर्टाने केलं आहे की तुम्ही जर का प्रोसिजरमध्ये चुकत असाल आणि त्यामुळे जर का न्यायदान नीट होत नसेल तर सुप्रीम कोर्टाला 142 कलमाखाली पूर्ण न्याय देण्याकरता काही ऑर्डर्स काढाव्या लागतात.
पण मग पुन्हा प्रश्न तोच येतो ना सर, की याच्यामध्ये कायदा हा सर्वोच्च ठरतो की नैतिकता सर्वोच्च ठरते? नैतिकतेच्या मुद्द्यावर यातल्या बऱ्याचशा गोष्टी अनेकांना पटतील, अनेकांना पटणार सुद्धा नाहीत, प्रत्येकाची व्याख्या ही वेगळी असू शकते, सब्जेक्टिव्ह टर्म आहे अगेन मॉरॅलिटी किंवा नैतिकता.
एक नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
हां, बोला बोला.
नैतिक नैतिक नाही नाही नैतिकतेचा अजिबात इथे प्रश्न नाही आहे. कायद्यामध्ये जे इम्प्लाइड आहे त्याच्याबद्दल मी बोलतोय. म्हणजे आता गव्हर्नरनी ॲसेंट द्यायचा तर ॲसेंट द्यायचा तर इम्प्लाइड आहे की काही विशिष्ट कालमर्यादेत दिला पाहिजे ना त्यांनी, म्हणजे 3 महिन्यात, 4 महिन्यात. आता तुम्ही 5-5 वर्ष जर का एखादा निर्णय राखून ठेवलात तर ते चुकीचं आहे ना. मग ते इम्प्लाइड जो लॉ आहे त्याचं उल्लंघन झालं आहे, तिथे सुप्रीम कोर्टमध्ये पडत आहे. नैतिकतेचा प्रश्न आपण आणायलाच नको इथे. जो कायदा आहे त्या कायद्यात इम्प्लाइड काय आहे ते पण राज्यकर्त्यांनी पाळलं पाहिजे असं supreme court सांगतंय आपल्याला.